श्री स्वामी समर्थ. आजपासून दररोज घरात जाळा या तीन वस्तू. चला तर पाहूया त्या वस्तू. आजपासून आपल्या घरातील काही समस्या असतील त्या दूर करण्यासाठी तीन वस्तू जाळा. घरात सतत पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील, आर्थिक समस्या असतील, घरात पैसा टिकत नाही, कितीही कष्ट केले तरी आपली कामे पूर्ण होत नाहीत, घरात नकारात्मकता असेल तर अगदी साधा आणि सोपा उपाय नक्की करून पहा. पूर्ण श्रद्धेने व विश्वासाने हा उपाय करा. गाईच्या शेणापासून बनवलेली एक गोरी घ्या, त्यावर एक भीमसेन कापूर घ्या, एक किंवा दोन घेऊ शकता व त्यावर चार लवंगा ठेवा. लवंगा तुटलेली नसावी, अखंड असावी. हे सर्व एकत्र करून मातीच्या दिव्यात ठेवून घरात जाळा. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाईल. घरातील समस्या हळूहळू कमी होतील, अडलेली कामे पूर्ण होतील. घरात नकारात्मकता आल्यामुळे खूप प्रयत्न करूनसुद्धा कामे होत नाहीत, पण या उपायामुळे घरातील नकारात्मकता कमी होईल. हा उपाय अगदी साधा व सोपा आहे. हा उपाय केला तर तुमच्या कामात नक्की यश येईल. नुसता उपाय करूनच यश येईल असे नाही, तर तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मेहनतसुद्धा करावी लागेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.